वन विभागातून जे काही रस्ते जात आहे तर त्या रस्त्यांसाठी म्हणजे गावागावांना जे जोडणारे रस्ते आहेत तर तिथं जाताना 3-2चा प्रस्ताव करायला लागतो, त्यासाठी शिथिलता देण्यात यावी. त्याचबरोबर PWDच्या बाबतीत बोलायचं झालं, सार्वजनिक बांधकाम विभाग माझा घाटघर चोंडे जो रस्त्याचा प्रश्न आहे तर तो घाटघर चोंडे रस्त्याचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागावा. त्याबरोबर पिंपळदरी पूल हा बऱ्याच दिवसापासून रखडला आहे, तोही प्रश्न मार्गी लागावा.
5-6 वेळा झाले आमदार साहेबांकडे मी मागणी केलेली आहे का बाबा ह्या वाड्यांकडे तुम्ही लक्ष घालावा.
बाबा, काय समस्या आहे तिथल्या मग?
हे आम्हाला रस्ता नाही, पाणी नाही, हे झालं. दुसरं काय?
काय असं झालं तर न्यायला गाड्यांची सोय नाही आम्हाला. आमचा एक चुलता असंच हे झालं त्याला सापाचं, नेता नेता रस्त्यानेच गेला, सोय नसल्यामुळे.
आज आपण अकोले तालुक्यातील पिंपळदरी म्हणजे ग्रामपंचायत पिंपळदरी त्यांना आणि तशी खंडोबाची वाडी, वांगदरी आणि गुरुकुल या ठिकाणी आता आपण तर आपण पाहतोय जवळजवळ भारत म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळापासून जो हा ठाकर समाज आणि आदिवासी समाज आहे यांच्यावर आहे ना, जर तुम्ही पाहिलं तर जवळजवळ अन्यायचे, मी या पद्धतीने म्हणतो अन्याय कसा तो, कारण जर तुम्ही त्यांच्याकडे जर तुम्ही इथं आले त्यांच्या गावात किंवा त्यांच्या वस्तीवर आले तर तुम्हाला त्यांच्या समस्या कळतील, म्हणजे लांबून आपल्याला त्या समस्या कळणार.
अध्यक्ष महोदय, 2023-24च्या पुरवणी मागण्यांच्या चर्चेसाठी बोलण्यासाठी मी उभा आहे. महसूल विभागाच्या बाबतीत बोलायचं तर सध्या परिस्थितीत जी काही नोकर भरती आहे ती रखडली आहे, तर महसूल विभागाची नोकर भरती महत्त्वाची आणि जी तलाठी कार्यालय चालू आहे तर त्यांना आता नंतरच्या टप्प्यात 15 लाख एका तलाठी कार्यालयाला दिले तर त्यासाठीचा निधी वाढवून द्यावा, जेणेकरून तलाठी कार्यालय चांगल्या पद्धतीने उभं राहील. वन विभागाच्या बाबतीत बोलायचं तर बिबट्यांची संख्या एवढी वाढली आहे की गावामध्ये बिबटे यायला लागलेत, शहरामध्ये बिबटे यायला लागलेत. तर बिबट्यांचं एकतर लसीकरण झालं पाहिजे की जेणेकरून त्यांचं प्रजनन थांबेल. आणि बाकी वन विभागातून जे काही रस्ते जात आहे तर त्या रस्त्यांसाठी म्हणजे गावागावांना जे जोडणारे रस्ते आहेत तर तिथं जाताना 3-2चा प्रस्ताव करायला लागतो, त्यासाठी शिथिलता देण्यात यावी.
जागा जागा जाऊ प्रभू साहेब, जागा जाऊ प्रभू साहेब.
त्याचबरोबर PWDच्या बाबतीत बोलायचं झालं, सार्वजनिक बांधकाम विभाग, माझा घाटघर चोंडे जो रस्त्याचा प्रश्न आहे तर तो घाटघर चोंडे रस्त्याचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागावा. त्याबरोबर पिंपळदरी पूल हा बऱ्याच दिवसापासून रखडला आहे, तोही प्रश्न मार्गी लागावा. आणि त्याचबरोबर कृषी विषयक बोलताना कृषी आणि पशुसंवर्धन, दुधाची जे दर शेतकरी अडचणीत येऊ नये, शेतकरी अडचणीत येऊ नये त्यासाठी दुधाला व्यवस्थित दर दिला पाहिजे. आता 5 रुपये जे अनुदान दिलं जाते ते सुरळीतपणे पुढं चालवावं. आणि कृषी विभागात ज्या विहिरी मंजूर होतात, पण विहिरी मंजूर होताना बऱ्याच ठिकाणी डार्क झोन डिक्लेअर झाला आहे आणि त्या डार्क झोनमुळं विहिरी मंजूर झाल्या तरी आदिवासी भागात विहिरी होत नाही, तर त्यासाठी तो डार्क झोन उठवला जावा ही पण मंत्री महोदयांनी त्याची दखल घ्यावी. उद्योग विभाग अकोले तालुक्यामध्ये माझी MIDCची मागणी आहे, तर लवकरात लवकर ती MIDC आम्ही लिंगदेव येथे जागा पाहिलेली आहे आणि सरकारी जागा उपलब्ध आहे, ती लवकरात लवकर व्हावी. या सर्व मी मागण्या सरकारकडे करतो. मंत्री महोदय त्याची दखल देतील. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
सन्माननीय सदस्य सुनील प्रभू.
साहेब, आज पहिला तुमचा वाढदिवस आहे, वाढदिवसाबद्दल तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्ही भरपूर नागरिकांच्या अशा मागण्या, ग्रामस्थांच्या नागरिकांच्या मागण्या पूर्ण केलेल्या आहेत. तर गेल्या काही दिवसापूर्वी आपलं पिंपळदरी जे ग्रामपंचायत आहे, पिंपळदरी, तिकडं पिंपळदरी ग्रामपंचायत, तिकडं गुरुकुल, खंडोबाची वाडी आणि वांगदरी हे तिकडचे ठाकर समाज आहे, ते म्हणले साहेबच करू शकतील आमचं काम, आमच्या फार अडचणी आहे आणि आमदार साहेबांकडून आम्हाला आहे ना फार अपेक्षा आहे. तर त्यांना रस्ता नाही, ते म्हणतात आम्हाला रोजगार हमीतून रस्ता नको, आम्हाला पाहिजे साहेबांकडून डांबरी रस्ता. आणि जवळजवळ 75 वर्ष आहे ना त्यांचा विकास झालेला नाही. त्याच्याबद्दल आपण एक बातमी पण घेतली, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगता?
गुरुकुल वांगदरी हा जो परिसर आहे आणि खंडोबाची वाडी तर हा आहे पिंपळदरीचा, आणि त्यांना इकडं बाकीच्या ठिकाणी जोडायला म्हणजे तुमचं
हां हां
कळमला मात्र गुरुकुलाला जायला सोपं आहे, पण त्या लोकांचं म्हणणं आहे आम्हाला तिकडं रस्ता नको, आम्हाला पाहिजे आमची ग्रामपंचायत आहे पिंपळदरी, तर त्या पिंपळदरीला रस्ता पाहिजे.
हां
आणि तो रस्ता खरं तर त्याच्या आधी जिल्हा परिषदेनं का केला नाही, जे जिल्हा परिषद सदस्य आधीचे होते त्या लोकांनी तो रस्ता करायला पाहिजे. तर त्या लोकांची जी इच्छा आहे, मी या तालुक्याचा पालक आहे, आमदार आहे, ती माझी जबाबदारी. आता याचं त्याचं नाव घेण्यापेक्षा माझी तर भविष्याच्या काळामध्ये त्यांना कसं जोडता येईल ते मी पाहीन.
ते वनकुट रस्ते मार्गे पाहिजे साहेब त्यांना, वनकुट रस्ता.
त्याला वनकुट्याला जोडायला मध्ये आहे फॉरेस्ट, तर त्या ग्रामपंचायतीने कमीत कमी 3-2 करायचं तरी काम केलं पाहिजे.
हा, वनकुट रस्ता.
बऱ्याच वेळा काय होतं, सगळ्या लोक माझ्याकडे कामं सांगतात पण कागदपत्र काय जुळवाजुळव करत नाही. मग ते कागदपत्र जुळवायचं काम त्या ग्रामपंचायतचं आहे. त्या ग्रामपंचायतनं 3-2 करावं. भले ब्राह्मणवाड्याच्या हद्दीत किंवा वनकुट्याच्या हद्दीत जरी ती जागा येत असेल ती पण ग्रामपंचायत मदत करेल, पण तिथल्या जे काही गावाचे पुढारी आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहे, सरपंच, उपसरपंच या लोकांनी यावं, 3-2 करावं. निधी कुठून आणायचा तो माझा प्रश्न आहे, पण पहिली कागदपत्राची पूर्तता त्यांनी करावं.
चालेल चालेल, धन्यवाद साहेब.